या बातमीचे प्रायोजक the world of fashion, Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
हॅलो.
हॅलो ताई, नमस्कार.
नमस्कार.
Btv Marathi कडून संपादक दीपक भावसार बोलतोय.
अच्छा अच्छा, बोला ना.
गेल्या 13 वर्षापासून जो तुमचा संघर्ष सुरू होता जुनी पेन्शन योजनाबाबत, त्याबाबत शिक्षकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आणि सकारात्मक भूमिका घेतल्याचं सरकारकडून स्पष्ट होत आहे.
हो,
परंतु बऱ्याच शिक्षक बांधवांना चित्र क्लिअर होत नाहीये. तर आपण आमच्या चॅनल माध्यमातून आपण त्यांना काय संदेश द्याल आणि आजच्या घडलेल्या घडामोडीबद्दल आपण काय सांगाल? आपण इन कॅमेरा रेकॉर्डिंग रूमला आहात, बोलू शकता.
चालेल. पहिले तर शासनाचे धन्यवाद, कारण माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही पण यांचे खूप खूप आभार. विशेष म्हणजे विश्वास काटकर साहेबांच्या मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वात आम्ही एक सुकाणू समिती बनवली होती आणि सुकाणू समितीच्या माध्यमातून आम्ही हा पुन्हा दुसऱ्यांदा म्हणजे 2023 मध्ये एक संप पुकारला होता. त्यानंतर एक यश असं मिळालं होतं, शासनाने मृतक कर्मचारी आणि रुग्णतः यांच्यासाठी फॅमिली पेन्शनचा शासन निर्णय निर्गमित केला होता. परंतु त्यानंतर पेन्शनचा समिती नेमल्या गेली, त्याचा अहवाल आला, पण त्याचा अहवाल फ्लॅश झाला नाही आणि त्यामुळे असं ठरवलं की पुन्हा संप पुकारायचा आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी काम केलं. विविध संघटना जुळल्या होत्या महाराष्ट्राच्या विविध विभागाच्या आणि अशा याच्यामध्ये काल मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सुकाणू समितीचे 121 संघटनेचे कर्मचारी होते. त्यामध्ये विषय सगळ्यात पहिले 2005 नंतर म्हणजे सरसकट जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना मिळावी. त्यांनी मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलं की आम्ही सकारात्मक आहोत, सामाजिक आणि आर्थिक याची हमी आम्ही देऊन येणाऱ्या आर्थिक अधिवेशनामध्ये आम्ही जाहीर करू. परंतु त्या ठिकाणी मी एक मुद्दा अजून असा मांडला की शिक्षण विभागामध्ये अनेक वर्षापासून जो लढा मी लढते आहे की शिक्षण विभागाचे 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित जे शिक्षक नियुक्त झाले आहे आणि त्यांना 2005 नंतर 100% अनुदान मिळालं, त्यांना जुनी पेन्शन योजना मिळत नाही, त्याचा लाभ मिळत नाही. आणि जो 23 ऑगस्ट 2023ला जो शासन निर्णय निर्गमित केला तो 2005 नंतर च्या कर्मचाऱ्यांसाठी, मृत कर्मचाऱ्यांसाठी आणि रुग्णता कर्मचाऱ्यांसाठी होता. त्यामुळे त्याचा लाभ 2005 पूर्वीच्या शिक्षकांना मिळालेला नाही, अद्याप सुद्धा मिळाला नाही. तर त्यांनी सांगितलं की अजितदादांनी सांगितलं की 26,000 कर्मचारी, शिक्षक कर्मचारी यामध्ये इन्क्लूड आहे आणि त्यांचं काम झालेलंच आहे.
विशेष म्हणजे वित्त सचिव यांनी सुद्धा सांगितलं की जो 23 ऑगस्टचा शासन निर्णय आहे तसाच शासन निर्णय आम्ही 8 दिवसामध्ये मृत कर्मचारी आणि रुग्णता कर्मचारी यांच्यासाठी शिक्षण विभागासाठी काढू. मी स्वतः आज पण आम्ही विश्वास काटकर सर, सुभाष मोरे सर, शिक्षक भारतीचे आम्ही पुन्हा पाठपुरावा केला आणि आम्ही असं ठरवलं की संप हा सुरू ठेवायचा जोपर्यंत सभागृहामध्ये निवेदन होत नाही, घोषणा होत नाही. तर आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली आणि त्या घोषणेनंतर विश्वास काटकर साहेबांनी आणि सर्व संघटनेनी असा निर्णय घेतला की जोपर्यंत हे काम पूर्ण होणार नाही, त्यांनी आर्थिक अधिवेशन आपल्याला दिलेलं आहे, तर तोपर्यंत संप हा स्थगित केलेला आहे. त्यानंतर आपण बघू. पण पुन्हा मी सर्व कर्मचाऱ्यांचे महाराष्ट्रातील त्यांचे सुद्धा आभार मानते की सगळ्यांनी एकी केली आणि साथ दिली. विशेष म्हणजे शासनाचे आभार मानते की इतका मोठा निर्णय, ऐतिहासिक निर्णय हा शासनाने म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घेतला, म्हणून त्यांचे विशेष आभार मानते.
धन्यवाद ताई, तुम्ही BTVला वेळ दिला त्याबद्दल तुमचा आभार. परंतु आपल्या यशक्रांती होईपर्यंत आपल्याला पाठपुरावा नेहमी कायम करावाच लागेल, कारण सरकार केव्हा काय होईल आजच्या परिस्थितीमध्ये काही सांगता येत नाही. त्यामुळे आपण लवकरात लवकर पाठपुरावा करून बांधवांना न्याय मिळवून द्याल ही अपेक्षा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.